राज्यातील महिलांना मोठी आनंदाची बातमी आली आहे. ते म्हणजे आता निवडणूक झाल्यानंतर आता सर्व महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याला भरभरून मत दिल्याने त्यांचा भरगच्च विजय झाल्यामुळे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून आता सहाव्या सातव्या हप्त्याचे एकत्रितरित्या एकूण चार हजार दोनशे रुपये या महिन्याचे जमा होणार संदर्भामध्ये मोठी अपडेट व ही आलेली आहे. आता सर्व महिलांना आनंदाची बातमी आहे. निवडणूक झाल्या झाल्या आचारसंहिता संपल्या संपल्या सर्व महिलांच्या खात्यामध्ये आता दुपारपर्यंत त्यांच्या थेट खात्यामध्ये पैसे हे दोन हप्त्याचे डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही एकत्रितरित्या चार हजार दोनशे रुपये हे त्यांच्या पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्यासंदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. आता त्या कोणत्या पात्र महिला आहे व कोणते बँक खाते हे त्यामध्ये पात्र असणार आहे व कोणत्या महिला यामध्ये अपात्र केलेल्या त्याची देखील माहिती संबंधित विभागाकडून आत्ताच हे आलेली आहे. त्यामुळे सर्व महिलांनी व्हिडिओ संपूर्ण बघावा, जेणेकरून आपल्याला सर्व डिटेलमध्ये माहिती आपल्याला याच व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तर महिलांनो, कालच निकाल जाहीर झाला. निकाल जाहीर झाल्यानंतर महायुतीचं सरकार हे स्थापन झालं. त्यामध्ये हे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी ही अंमलात आणली होती. तर त्यामुळे आता महिलांनी त्यांना भरगच्च मत देऊन त्यांना मदत केली व त्या लाडक्या बहिणींनी त्यांना निवडून आणलं व एक हाती सत्ता ही स्थापन झालेली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकीनंतर निकाल जाहीर झाल्यानंतरच आता ताबडतोब हा निर्णय देखील ताबडतोब मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेण्यात आलेला आहे. आता तो निर्णय कसा, म्हणजेच आता सर्व महिलांना, ज्या महिलांनी त्या लाडक्या भावांना भरगच्च मतांनी विजय करून त्यांच्या हातात सत्ता दिली, आता त्या महिलांना देखील देण्याचं कर्तव्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करतील का, याकडे सर्व महिलांचं लक्ष हे वेधले होतं. त्यामध्ये आता सहाव्या हप्त्याचा म्हणजेच डिसेंबर महिन्याचे महिन्याचे पैसे आता कोणत्या कोणत्या पात्र महिलांच्या खात्यामध्ये येणार त्याची देखील माहिती, अधिकृत माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या विधानामधून केलेली आहे. आता सर्व पात्र महिला ज्या काही दोन कोटी चाळीस लाख महिला ज्या पात्र झालेल्या आहे, आता त्या सर्व महिलांनी आपल्या राज्यातील सर्व उमेदवारांना भरगच्च मतं देऊन त्यांना विधानसभेमध्ये पाठवण्याचं काम केल्यामुळे त्यांना आनंदाच्या स्वरूपामध्ये दी दिवाळी भेटसोबतच आता निकालीनंतर आता त्यांना गिफ्ट देण्यासंदर्भामध्ये सहाव्या हप्त्याचा म्हणजे वाढवलेला हप्ता पंधराशे रुपयाऐवजी आता सहाशे रुपयाची वाढ करून त्यामध्ये दोन हजार एकवीसशे रुपये या संदर्भामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. आता त्या संपूर्ण हप्ता आता थेट महिलांच्या खात्यामध्ये दुपारपर्यंत जमा करण्याचे निर्देश देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहे. हे सरकार देणार आहे घेणार नाही असं नेहमी वक्तव्य करत राहिलेले होते. कोल्हापूरमध्ये झालेल्या सभेमध्ये त्यांनी प्रत्येक महिलांना, प्रत्येक लाडक्या बहिणीला, भगिनीला, मातांना हे ग्वाही दिली होती की आता निवडणूक झाल्या झाल्या जसं आम्ही सत्तेत विराजमान होऊन त्यामध्येच पहिला हप्ता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा म्हणजेच सहावा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. तर त्यामुळे कोणत्याही महिलांनी संभ्रमात राहू नये व किंवा जे काही विरोधी नेते जे प्रचार करतात त्याला बळी पडू नये असे देखील विधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं होतं. त्यांनी सांगितले की हे आम्ही देणार सरकार आहे, घेणार नाही. त्यामुळे आता प्रत्येक ज्या ज्या महिलांना पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता आणि पाचवा हप्ता असे पाच एकूण हप्त्याचे सात हजार पाचशे रुपये त्यांच्या बँक खातेमध्ये जमा झालेले आहे. अशा सर्व पात्र महिलांना आता येणाऱ्या म्हणजेच आता मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्या घेतल्यास त्याच दिवशी त्याच समय सायंकाळपर्यंत दुपारपर्यंत त्यांच्या खात्यावर पैशाची तरतूद म्हणजेच दोन हजार शंभर रुपये वाढीव हप्ता हे देण्याचे देखील तयारी आता जोरात सुरू आहे. त्यामुळे ह्या नोव्हेंबरच्या शेवटपर्यंत आता सर्व महिलांच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपयाचा हप्ता देखील त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.